मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील बागायतदार सोमनाथ गायकवाड साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर या ठिकाणी त्यांनी किरणचं मार्शिंग घेतलं आहे. सोमनाथ सर, आता हा कांदा किती दिवस झाला आहे?
सर, कांदा एक 53 दिवसाचा आहे.
आणि आज तारीख आहे 1 मार्च.
1 मार्च.
किती तारीख लागवड होती?
5 जानेवारीची लागवड सर याची.
5 जानेवारीची.
आज कंप्लीट 53 दिवसाचा कांदा झाला आहे.
53 दिवसाचा कांदा झाला आहे.
तर हा कांदा आपण काय केलं, लागवड केल्यानंतर एक आंबून याला आपण किरणचे basal dose, chemical basal dose घेतला. त्या खताला किरणचं ओरिटोन बॉस आपलं चोळलं आणि त्या वापशीवरती एक किरणचा स्प्रे घेतला. आपल्याला स्प्रे घेतला, याला कसलाही केमिकलचा एकही स्प्रे आज घेतला नाही, फक्त किरण टेक्नॉलॉजी स्प्रे झालेला आहे. आणि याची वेणी गाठ जे म्हणतो खूप जबरदस्त बनलेली आहे आणि याला पूर्णतः हे करप्याचं कुठेही प्रमाण काही नाही.
नाही.
त्यामुळे किरण टेक्नॉलॉजी सुरुवातीपासून गेल्यामुळे इथे ना रिझल्ट खूप छान बनला. आणि आपण हे बघतो, साईज बघतो तर साईज पण खूप छान बनलेली आहे. आणि पांढऱ्यामध्ये जर पाहिलं, अख्ख्या बेडमध्ये पांढऱ्या फॅक झालेले आहे. जे बार द्यायला आपण गेलो तर कुठे पण असं सहज पांढऱ्यामध्ये दिसत. त्याच्यामुळं आपण हे आहे ना खूप समाधानी पाय किरण टेक्नॉलॉजी वापरण्याला. आणि आता 53 दिवस झालेत याला, तर अजून बनायचं खूप, साईज खूप छान बनणार याची. आणि विशेष याला केमिकलचा स्प्रेच नाही घेतला अजून.